नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. वारकऱ्यांसाठी शासनाचा मोठा निर्णय, पंढरीच्या वारीदरम्यान मृत्यू झाल्यास मिळणार 4 लाखांची मदत, महसूल विभागातर्फे परिपत्रक जारी. भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी फडणवीसांचे विश्वासू रवींद्र चव्हाण, कोणीही अर्ज न भरल्यामुळे बिनविरोध निवड. कुणाल पाटलांचा काँग्रेसला रामराम, 3 पिढ्यांचा वारसा सोडून भाजपमध्ये प्रवेश, म्हणाले खानदेशाच्या विकासासाठी घेतला निर्णय. आणि बनावट शालार्थ ID घोटाळ्याची SIT चौकशी, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची घोषणा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुल येथील कोचिंग क्लासेसमध्ये शिकणाऱ्या 17 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीचा लैंगिक_छळ केल्याप्रकरणी आज विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी SIT चौकशी करण्याची घोषणा केली. सदर प्रकरणाची संभाव्य व्याप्ती तथा संवेदनशीलता लक्षात घेऊन सरकारने या प्रकरणाची SIT चौकशी करण्याचा निर्णय घेतला आहे. एका वरिष्ठ दर्जाच्या महिला IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वात ही समिती कालबद्धपणे आपला तपास करून या गुन्ह्याचा छडा लावेल. या प्रकरणी कुणालाही पाठीशी न घालता पीडित मुलींना न्याय देण्यात येईल असे मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. अंबाजोगाई शहरातील प्रशांत नगर भागातील अल्पावधीतच नावारूपाला आलेले संकल्प विद्या मंदिर येथे विविध स्पर्धा परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती प्राप्त, विविध मेडल्स प्राप्त, गुणवत्ता यादीमध्ये झळकलेल्यांसह एकूण 180 विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा शनिवारी संपन्न झाला. आद्यकवी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृहात शनिवार दिनांक 28 जून रोजी आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गट शिक्षण अधिकारी मधुकर सुवर्णकार हे होते. तर यावेळी प्रमुख अतिथी म्हणून तहसीलदार विलास तरंगे, सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर राजेश इंगोले, अधिव्याख्याता डॉक्टर योगेश सुरवशे, अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचे संचालक अनंतदादा लोमटे, ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट राजेंद्र प्रसाद धायगुडे, स्पर्धा परीक्षा समन्वयक संतोष राऊत यांची तर विचारमंचावर संस्था अध्यक्ष कैलास चोले, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती RS बडे यांचीही उपस्थिती होती. प्रास्ताविक करताना मुख्याध्यापिका श्रीमती RS बडे यांनी स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सई फड, प्रगती केंद्रे, अक्षरा निकम, भक्ती गायकवाड या इयत्ता 9वीच्या विद्यार्थिनींनी व शिक्षिका श्रीमती PH Naik यांनी केले, तर आभार श्रीमती कौशल्या शिंदे यांनी मानले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने तर सांगता पसायदानाने झाली. बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुल येथील कोचिंग क्लासेसमध्ये शिकणाऱ्या एका 17 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीचे लैंगिक शोषण केल्याप्रकरणी शिक्षक विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांच्याविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून दोन्ही आरोपी सध्या पोलीस कस्टडीत आहेत. या दोघांनाही सुरुवातीला अटक झाल्यानंतर त्यांना 1 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. आज त्यांची पोलीस कोठडी संपल्यानंतर त्यांना पुन्हा न्यायालयात हजर केले असता त्यांना 5 जुलैपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. दरम्यान या प्रकरणातील आरोपी विजय पवार याच्यावर आज सायंकाळच्या सुमारास आणखी एका पालकाने पत्रकार परिषद घेऊन आपल्या मुलीचा ज्ञानेश्वर पब्लिक स्कूल येथे विजय पवार याने छळ केल्याचा गंभीर आरोप केला आहे. पाहुयात यावेळी हे पालक काय म्हणाले ते.
सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. आज येथे माझं तुमच्यासमोर यायचं कारण म्हणजे आपण मागील 4-5 दिवसापासून पाहत आहात एक विषय आहे जो एका मुलीवर अन्याय अत्याचार झाला होता. त्या संदर्भामध्ये माझी ही मुलगी इंग्लिश पब्लिक स्कूलमध्ये त्यांच्या ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलमध्ये शिकत होती. त्या माझ्या मुलीलाही त्यांनी असाच अन्याय अत्याचार केला. त्याचं कारण म्हणजे काय ते तुम्हाला माहीत पाहिजे. मी अनुरथ वीर, माजी सैनिक, सध्या मी वंचित बहुजन आघाडीचा युवक जिल्हा अध्यक्ष आहे. या ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलने गेल्या मागील 2 वर्षापूर्वी एक महिला दिनानिमित्त रॅली काढली होती. या रॅलीमध्ये त्यांची जी प्रिन्सिपल आहे त्या प्रिन्सिपलने ते रॅलीचं आयोजन केलं होतं त्यांच्या त्या आणि त्या रॅलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शिक्षणाचे जनक महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं नव्हतं, म्हणून वंचित बहुजन आघाडीचे त्यावेळेस अध्यक्ष उद्धवजी खारे यांच्या निदर्शनात आले आणि त्यांनी एक वंचित बहुजन आघाडीचं शिष्टमंडळ घेऊन यांची तक्रार दिली आणि त्या शिष्टमंडळामध्ये मी युवक जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे मीही त्यामध्ये होतो. ह्या गोष्टीचा राग म्हणून त्या ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलचे ते मालक संचालक विजय पवार या माणसाने माझ्या दोन्ही मुलींना त्या दिवसापासून टॉर्चर करायला सुरुवात केली. टॉर्चर सुरुवात अशी सुरुवात केली की त्यांनी माझ्या मुलीला शाळेच्या बाहेर ठेवणं, वारंवार त्यांना त्रास देणं, ही गोष्ट कमीत कमी 10-15 दिवस चालली. त्यानंतर मला माझ्या घरच्यांनी, माझ्या मिसेसनी सांगितलं, मी गेलो, मी त्यांना विचारलं तर त्यांनी मला उडवडीची उत्तरं दिले. त्यानंतर त्यांची मी कायदेशीर तक्रार शिक्षण अधिकाऱ्याकडे केली. शिक्षण अधिकाऱ्याकडे तक्रार केल्यानंतर तिथेही मला जबाब मिळाला नाही. याची तक्रार मी डायरेक्ट त्यावेळेस दीपाताई मुदळकर ज्या जिल्हाधिकारी होत्या त्यांच्याकडे केली. त्यांनाही ही सर्व गोष्टी माहीत आहे आणि तेवढं असून सुद्धा मला दीपा मुदगलकर मॅडमनी सांगितलं की तुमच्या मुलीला तिथं वारंवार असाच त्रास होईल, हे होईल, तर तुम्ही शाळा बदली करा. त्यांच्या सांगण्यावरून मी शाळा बदली केली आणि आज हे एवढ्या 2 वर्षानंतर मी का काढलं, तर माननीय जिल्हा अधीक्षक साहेब यांनी एक पत्र काढलं की तुमच्या कोणावर अन्याय अत्याचार झालेला आहे का, तर त्यांच्या पत्राला हे करून मी थोडीशी हिंमत केली आणि आज हे मी त्यांच्या विरोधात ही तक्रार तिथं दिलेली आहे आणि आधी पोलीस अधिकारी साहेबांनी याची सखोल चौकशी करतो, त्यांची एक वरिष्ठ अधिकारी त्यांची नेमणूक करून त्याच्यावर हे पुढची कारवाई करते असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. याच्या अगोदरही शिक्षण अधिकाऱ्यांनी ते एक कमिटी नेमली होती, ती कमिटी देखील आपले जिल्हा परिषदचे शिंदे साहेब होते. शिंदे साहेबांनी एक त्यांच्या अधिकाऱ्याला आणि त्यांच्या टीमला घेऊन गेले होते आणि तिथे त्यांनी सांगितलं शाळेमध्ये जाऊन, तर त्या शिक्षण अधिकाऱ्यांच्या कमिटीला सुद्धा त्या विजय पवारच्या नावाने माणसाने हाकलून दिलं होतं. अशी माझ्यासोबत वागणूक केली. माझ्या मुलीला त्यांनी वर्गाच्या बाहेर उभा राहून तिला बोलून घेऊन तिला सांगितले की तुझे वडील माझ्या शाळेच्या विरोधात कारवाई करायला लागले आणि तिला म्हणजे बॅड टच सुद्धा करत होते. हे मला त्यावेळेस मी माझ्या फक्त मुलीच्या भवितव्यासाठी आणि यासाठी मी तिला या गोष्टी आम्ही ठेवल्या होत्या. पण आज माननीय जिल्हा पोलीस अधिकारी साहेबांनी आम्हाला थोडीशी हिंमत दिली आणि त्या हिमतीवर मी आज असो. आणि माझे अजून पालकांना विनंती आहे, जर असं पुन्हा अन्याय अत्याचार होत असेल तर आपण पुढे येऊन याची तक्रार द्यावी.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.